मी एका संस्थेतून मी त्या नाटकाचे हिरो असायचो, राजकुमार वगैरे असे ऐतिहासिक अभिनय, ऐतिहासिक नाटकं वगैरे करायचो.
म्हणजे तुम्ही अभिनय पण करायचे त्यावेळेस. हम्म.
तेव्हा एवढी एवढा चस्का लागला, एवढी चटक लागली की मग मी दर याला स्वतःच प्रोडक्शन सुरू केलं आणि बरीच नाटकं शूट केली.
हम्म. अरे वा. हम्म.
मग त्यावेळेला एक वर्ष असं होतं की मेहंदीच्या पानावर आणि माझं नाटक मी एकत्र असायचो एका उत्सवात, आणि मी जवळजवळ दहा दिवसात अकरा शो केलेला असा वेगळा विचित्र रेकॉर्ड तेव्हापासूनच सुरू झाला.
हम्म. हम्म. हम्म.
बर, त्याच्यानंतर मग ह्या इंडस्ट्रीत आल्यानंतर मला असं जाणवलं की मी शिवाजी मंदिरला बसायला लागलो की सर एवढी थोर दिग्गज लोक आहेत, ही काही एका रात्रीत मोठी झालेली नाहीयेत, यांच्या मागे पण काहीतरी इतिहास आहे. मग हळूहळू मी तिथून या कार पार्किंग, शिवाजी मंदिरच्या कार पार्किंग मध्ये जमायला लागलो, त्या लोकांमध्ये मिसळायला लागलो.
हम्म.
राजू मग हळू मला सांगितलं, तुझी तब्येत जर तू केलीस तर मी तुला हिरो करेन, आणि एक लिमिट दिलं एक दोन महिन्याचं. आणि त्या महिन्यापर्यंत बापरे आता पाच दिवस शिल्लक राहिले मुदत संपायला. हे तुरेवाले शाहीर होते, शाहिरी गाणं वगैरे गायचं, त्याच्या त्यामुळे थोडंसं ब्लड मधून ती लोककला आली असेल कदाचित.
हम्म.
आणि तसं माझ्या इंडस्ट्रीत कुणीही नाही, माझ्यामुळे बऱ्याच जणांची इंडस्ट्रीत आली लोक, तो भाग वेगळा, पण माझं कुणी नव्हतं.
हम्म. हा, बरोबर.
ओंकार प्रोडक्शन्स नावाची माझी हिंदी संस्था काढली, त्याच्यातून हमय लव्हर्स नावाचा हिंदी सिनेमा लॉन्च केला.
संस्था चालू.
आणि मी त्यावेळेला ते हिंदी सिनेमाला म्हणजे सदाशिव अमरापूरकर, शफी इनामदार, रोहिणी हट्टंगडी, अरुणा इराणी ह्या लोकांना साईन केलं.
हम्म.
आणि तो मुहूर्त मी फिल्मिस्तानला ठेवला.
हम्म.
मी पटवर्धनच्या जवळ जाता आलं की या लोकांमध्ये अनुभव होता आला. तेव्हा तर मी भाग्यश्रीच्या नवऱ्याला हिमालयाला मी डायलॉग शिकवायचो पायलमध्ये, अरे असं नाही, असं बोल, असं बोल. आणि ती जबाबदारी महेंद्र शाह डिरेक्टर होते, निर्माता दिग्दर्शक, त्यांनी सांगितलं याच्याकडून करून घे. आता मी स्टेजचा असल्यामुळे ते करून घ्यायचं, त्यांनी कसं तरी केलं ते पहिला सिनेमा.
हम्म. ओके.
पण दुर्दैवाने कम्प्लीट होऊन माझा तो निर्माता वारल्यामुळे ते पिक्चर रिलीज नाही करू शकला तो.
हम्म. हम्म.
पण खऱ्या अर्थाने रिलीज झालेला आईला लोचा झाला रे माझा, की ज्याची लावणी जगभर म्हणजे जगभरच गाजते, बाई मी लाडाची ग लाडाची कैरी पाडाची, तर ती हो फेमस लावणी आहे.
अच्छा, आईला लक्ष द्या. अरे वा, हा फेमस आहे लावणी. हम्म. हम्म.
लावणी फेमस झाली पण मी नाही झालो फेमस, पण मला दुःख नाही, होईल आज ना उद्या.
<laughs> हा, हा.
मी तर निर्मिती संस्थांनाच गृहीत धरतो, कारण ते कुणाच्या तरी मुलाला हिरो बनवायला सिनेमा करतात आणि कुणाला तरी मला वाटतंय म्हणून मी डिरेक्टर होतोय, किंवा मला वाटतंय याची गोष्ट आहे, त्या रायटरने प्रोड्युसर आणलाय म्हणून त्याची मी गोष्ट करतोय.
हम्म. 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 हम्म.
या अशा बऱ्याच गोष्टी असतात ज्याच्यामुळे सिनेमा मरतो खऱ्या अर्थाने.
हम्म. हम्म. हम्म.
सिनेमासाठी हे सिनेमा लोक नाही करत, हे लोक कोणीतरी कुठून तरी पैसे दिलेत, मला दिग्दर्शक व्हायचं, मला हे व्हायचं, मला ते व्हायचं, म्हणून मी सिनेमा करतो, अशा गोष्टी घडतात.
हम्म. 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 हम्म.
त्याच्यामुळे खरा दोष आहे तो निर्मितीचा आहे, की तुम्ही सिनेमा जो बनवता तर तो पहिल्यांदा तुम्हाला स्वतःला आवडतो का बघा.
हम्म. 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 हम्म.
माझा मुलगा फक्त दिसतोय म्हणून असं नाही आवडत ते, की माझा भाऊ दिसतोय, तर तुम्हालाच नाही आवडलं तर लोकांना कसं आवडेल.
बरोबर. हम्म. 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 हम्म.